कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुख्यमंत्री eknath shinde आज रत्नागिरीमध्ये. जिल्हाभरातून एसटीच्या बसेस दौऱ्यासाठी रवाना, मात्र अपुऱ्या सोयींचा बस चालकांना मोठा फटका. ramdas kadam यांच्या बेताल वक्तव्याचा कोकणात निषेध, भाजप तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांचे प्रत्युत्तर. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते वामन म्हात्रे यांची बदलापूरमध्ये महिला पत्रकारासोबत अर्वाच्य भाषा, चुकीच्या व्यक्तीवर कारवाई होणार, मंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि राजापूर तालुक्यातील भू या गावातून उद्या देवभूमीच्या रक्षणासाठी स्वराज्यभूमी आंदोलन करणार. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे आज रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. सकाळी साडे अकरा वाजता महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार समारोह कार्यक्रम होतोय. लांजा तालुक्यातून एकशे त्रेचाळीस बसेस बुक करण्यात आल्या आहेत, परंतु बस चालकांना मात्र गैरसोयींचा सामना करावा लागतोय. अंघोळ बाथरूम करिता हाल होत असून वस्तीला आलेल्या बसेस डेपो स्टँड तहसीलदार कार्यालय महामार्गावर उभ्या आहेत. त्यामुळे अपुऱ्या गैरसोयींचा फटका चालकांना बसताना पाहायला मिळतोय. बदलापूरमध्ये झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी नागरिकांनी आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये वार्तांकन करत असताना सकाळच्या एका महिला पत्रकारासोबत शिंदेंच्या शिवसेनेचे नेते वामन म्हात्रे यांनी अर्वाच्य भाषा वापरल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी महिला पत्रकारांशी संयमानं आणि प्रतिष्ठा राखूनच बोललं पाहिजे, चुकीच्या व्यक्तीवर कारवाई करण्याचा निर्णय मुख्यमंत्री शिंदे घेतील असं प्रतिपादन पत्रकार परिषदेतून मंत्री उदय सामंत यांनी केलंय.
नाही, मी स्पष्ट सांगतो, असं जर विधान म्हणजे तुमच्याकडनं मी आता मी बघितलेलं नाही, परंतु असं जर विधान त्यांनी केलेलं असेल तर ते साफ चुकीचं आहे. त्या मताशी कोणी आम्ही सहमत राहू शकत नाही. जरी ते शिवसेनेमधले असले, eknath shinde साहेबांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं असलं आणि अशा पद्धतीचं जर वक्तव्य त्यांनी केलं असेल तर त्यांच्या कुठच्याही वाक्याशी, शब्दाशी आम्ही सहमत नाही. महिला पत्रकार असतील, महिला भगिनी असतील, त्यांच्याशी संयमानं आणि त्यांची प्रतिष्ठा राखूनच बोललं पाहिजे, हे आमचं मत आहे. कोण व्यक्ती आहे ह्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही.
जी व्यक्ती चुकीची बोलली असेल तर ते चूकच आहे, आम्ही मान्य केलं ना. त्यांच्यावर कारवाई काय करायची, कार्यवाही काय करायची याचा निर्णय स्वतः eknath shinde साहेब घेतील. पण याचं समर्थन आमच्या पक्षातलं कोणीही करणार नाही. ते जर बोलले असतील तर महिलांचा सन्मान राखणं, महिलांना चांगल्या पद्धतीची वागणूक देणं, त्यांना प्रतिष्ठा प्राप्त करून देणं ही आमची जबाबदारी आहे.
बदलापूरमधील एका प्रतिष्ठित शाळेमध्ये दोन अत्यंत लहान मुलींवर शाळेतील कर्मचाऱ्यांनी केलेल्या अत्याचाराबाबत डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी गंभीर दखल घेतली असून याबाबत त्यांनी तात्काळ पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांच्याशी संपर्क साधलाय. बदलापूर येथे अत्यंत लहान दोन मुलींच्या वरती त्या शाळेतील कर्मचाऱ्यांनी अत्याचार केले. याबाबत सविस्तर बातम्या वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित झाल्या आहेत. पालकांनी शाळेतील प्रशासनाला जाब विचारला. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक शितोळे यांची बदली केली आहे. तसेच या पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांनी पालकांना दम दिल्याबाबत देखील सदर बातमीमध्ये दिसते. याची गंभीर दखल डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी घेतली आहे.
बदलापूर या ठिकाणी दोन शाळेमध्ये जाणाऱ्या चिमुरड्यांवरती, चिमुकल्या मुलींवरती स्वच्छता रक्षक म्हणून काम करणाऱ्या नराधमांनी अतिप्रसंग केलेला आहे आणि त्यामुळे वातावरण खूप संतप्त झालेलं आहे आणि पालकांचं आणि जनतेचं जे संतप्त होणे मी समजू शकते, कारण मी स्वतः एक पालक आहे आणि एक आई देखील आहे. इथे मला सांगावं असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री eknath shinde तसंच उपमुख्यमंत्री devendra fadnavis, आणखी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी लॉंग टर्ममध्ये काय काय आपण मुलींच्या सुरक्षिततेसाठी पावलं उचलली हे सांगितलेलं आहे. हा खटला फास्ट फास्ट ट्रॅकमध्ये चालावा अशा पद्धतीने भूमिका जशी घेतली आहे तसं या नराधमांना कुठल्याही पद्धतीने सूट मिळणार नाही, त्यांच्यावरती कठोर कठोराती कठोर कारवाई होईल असं आश्वासनही एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे. माझी अनेक वर्षांपासूनची एक सूचना आहे की पेरेंट टीचर्स असोसिएशन जे आहेत त्यांच्या नियमित बैठका घेऊन ज्या शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षाविषयक त्रुटी असतील त्याचा आढावा शिक्षण संचालकांनी जिल्हानिहाय घेतला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या तक्रारींच्याकडे जे दुर्लक्ष होतं काही वेळेला शिक्षण विभाग आणि पोलीस विभागाचं एकत्रितपणाने त्याच्यावरती कारवाई जर का तिथल्या तिथे झाली तर अशा घटनांना आळा बसू शकेल असं मला वाटतं.
शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. यावर आता भाजप कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे दिसत आहेत. कर्जतमध्ये भाजपने ramdas kadam यांचा निषेध करत जोडो मारो आंदोलन केलंय. तर भाजपने लोकसभेत प्रामाणिकपणे महायुतीचा धर्म पाळत काम केलं, मात्र अशा प्रकारे आमच्या नेत्यांवर बेताल वक्तव्य कराल तर रायगडमधील शिंदे गटाच्या तीनही जागांवर भाजपचा उमेदवार उभा करू असा इशारा देत भाजपने दंड ठोपटलेत. दरम्यान यामुळे महायुतीमधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून युतीत मिठाचा खडा पडला असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कोकणात भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत असून कोकणात भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत असून कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौकात काल भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र जमत ramdas kadam यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
भाजप नेत्यांबद्दल शिवसेना नेते ramdas kadam यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ कोकणात शिवसेना आणि भाजपमध्ये मोठा वाद निर्माण झालेला पाहायला मिळतोय. ramdas kadam यांचे होमटाऊन असलेल्या खेडमध्ये देखील भाजपा आणि शिवसेनेचा वाद चांगलाच चिघळलाय. भारतीय जनता पार्टीचे खेड तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी देखील यावर पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर दिले.
काढायला निघालो तर बरंच काही निघाल. आणि जर एवढंच बोलायचं असेल तर वरचे नेते वरच्या त्यांच्या लेवलला बोलतायत, आम्ही त्यांच्याबद्दलचं काही बोलत नाही, पण खालच्या नेत्यांनी पण, जेव्हा तालुक्याच्या नेत्यांनी पण सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांबद्दलचं बोलताना थोडंसं भान ठेवावं. आपली उंची किती, आपली पद किती, आपण सन्माननीय रवींद्र साहेबांना आज जे चॅलेंज करताय, तुम्ही नाही तेवढे मोठे, त्या चॅलेंज करण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका. आणि रस्त्याच्या बाबतीत बोलायचं झालंच तर तुम्ही मुंबई गोवा हायवेच्या रस्त्याचं बोलताय, अहो तुम्ही शहराचे पण आमदार आहात ना, शहरात पण रस्त्याचे किती खड्डे पडले ते शहर का शहरातले पण नागरिक सहन करतायत ना, तिकडं तुमचं लक्ष द्या ना, तुम्ही तिकडं तरी लक्ष दिलं का?
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज रात्री एका कंटेनरने समोरील अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात केबिनमध्ये चालक अडकून गंभीर जखमी झाला असल्याची घटना घडली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघातांची मालिका सतत सुरूच असून आजही मध्यरात्री तीन वाजता एका मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कंटेनर मुंबईहून माल घेऊन पुण्याकडे जात असताना तो सावरोली गावाजवळ आला असता चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याने समोरील वा-, चालणाऱ्या अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली आहे. यात कंटेनरच्या केबिनमध्ये चालक अडकून त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे, तर कंटेनरच्या केबिनचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हे अपघातग्रस्त वाहन आरबीआयच्या क्रेनने बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी चालू करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्याच्या समृद्ध कोकण संघटनेच्या वतीने देवभूमी रक्षणासाठी स्वराज्यभूमी आंदोलन करणार आहे. राजापूर तालुक्यातील भू या गावातून उद्या बावीस ऑगस्ट रोजी या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण सुरुवात होणार आहे, अशी माहिती स्वराज्यभूमी आंदोलन व समृद्ध कोकण संघटनेचे मुख्य समन्वयक संजय यादवराव यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
कोकण हे उद्ध्वस्त होण्याची प्रक्रिया गेली वीस पंचवीस वर्ष सुरू आहे. गावामध्ये वीस टक्के लोक राहतात, शाळेमध्ये जायला मुलं नाहीत, गावात तरुण नाहीत, गावांचे वृद्धाश्रम झाले. कोकणात एकच धंदा तेजीत आहे, तो जमिनी विकण्याचा. ही दुर्दैवी परिस्थिती का आली याचं आत्मपरीक्षण कोकणवासियांनी, सरकारने, राज्यकर्त्यांनी सर्वांनीच करायला पाहिजे. आणि या भूमीच्या रक्षणासाठी, या देवभूमीच्या, निसर्गभूमीच्या भू या ऐतिहासिक गावातून, राजापूर तालुक्यातून आपण संघर्ष सुरू करतोय. आपण अतिशय शांततापूर्ण, आम्ही आंब्याच्या बागेमध्ये उपोषणाला बसणार आहोत आणि रत्नागिरीला आपण आमरण उपोषणाला बसणार आहोत. तीनच विषय आमचे, ज्याच्यामध्ये सत्तर टक्के लोकांना रोजगार मिळतो: शेती, आंबा बागायती, काजू, पर्यटन आणि मासे. या तीन विषयांमध्ये आंबा काजू बोर्ड दहा वर्ष बंद आहे, एक रुपया दिलेला नाही. फिशरीज कॉर्पोरेशन बनवलेलं आहे, एक रुपयाचं बजेट नाही. पर्यटन, साधी समुद्रकिनाऱ्यावर टॉयलेट्स नाहीत. गेली तीन वर्ष आंबा बागायतदार कर्जमाफी मिळावी म्हणून फिरतायत, पण त्यांना त्यांची कसलीच दाद ना लोकप्रतिनिधींनी लावून घेतली ना सरकारने लावून घेतली. मच्छीमारांची अवस्था बिकट आहे, बेबंद मासेमारी सुरू आहे, किनाऱ्यावरती मच्छीमारांना मासे मिळत नाहीत, त्यांच्या मुलांनासुद्धा कोकण सोडून मुंबईत जावं लागेल अशी परिस्थिती आहे. पर्यटन, करोडो रुपये लोकांनी स्वतः बँकेतून कर्ज काढून जमिनी विकून त्या ठिकाणी हॉटेल बांधली, पण त्यांना साध्या परवानग्या दिल्या जात नाहीत आणि त्यांना नोटिसा दिल्या जातात. माकडं गावागावामध्ये उच्छाद मांडलाय, म्हणजे आता शेती तर उद्ध्वस्त करतातच, पण घरातल्या वस्तूसुद्धा घेऊन जातात आणि ते आजी आणि आजोबा जे गावात राहतात ते अतिशय असहाय्य अवस्थेमध्ये त्या माकडांकडे पाहत बसतात. मला वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याकरता एक व्यापक संघर्ष करणं आवश्यक आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करतोय. भू या गावातून भूमीच्या रक्षणासाठी तिथे आपण भू आणि खिणगिणी नावाचं गाव आहे, इथून आपण हा संघर्ष सुरू करतो. हा संघर्ष सरकारच्या विरोधात नाही तर व्यवस्थेच्या विरोधात आहे. जी व्यवस्था, जे अधिकारी कोकणातल्या कुठल्याच विषयाला न्याय न्याय देत नाहीत, कोकणात योजना राबवत नाहीत, कोकणातल्या बँका कोकणातल्या मुलांना कर्ज देत नाहीत आणि वर्षानुवर्ष म्हणजे कोकणाच्या बाहेर सोयाबीनला, कापसाला, उसाला, साखरेला सगळ्यांना हमीभाव आहे. सगळ्यांसाठी हजारो कोटी रुपयाची कर्जमाफी आहे, हमीभावासाठी मदत आहे, दुष्काळ पडला तर मदत आहे, अतिवृष्टी झाली तर मदत आहे. मात्र कोकणातल्या आंबा बागायतदाराला कधीच मदत नाही, कोकणातल्या मच्छीमाराला कधीच मदत नाही, कोकणातल्या काजूबीला हमी भाव नाही, कोकणातल्या सुपारीला हमी भाव नाही. आणि हे आता खूप झालं, सहन करण्याची आमची क्षमता संपली आणि म्हणून कोकणातले सगळे तरुण, कोकणातले शेतकरी, पर्यटन व्यावसायिक, मच्छीमार आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि आमचा हा एकत्रित लढा आहे. एक दहा मागण्या केल्यात आम आम्ही. जर जो अन्याय कोकणावर होतो यासाठी प्रत्येक शेतकरी आपल्या शेतात, आपल्या घरावरती काळा झेंडा लावणार आहे, मच्छीमार आपल्या बोटीवर काळा झेंडा लावेल आणि पर्यटन व्यावसायिक आपल्या हॉटेलवरती काळा झेंडा लावेल. जर सरकारने आम्हाला मदत केली तर आम्ही मतांच्या रूपाने सरकारला मदत करू, पण सरकार आम्हाला मदत करणार नसेल तर आम्हाला या सगळ्याचा विचार करावा लागेल, कारण लोकशाहीला मताला किंमत आहे आणि आमच्या कोकणी माणसाच्या, कोकणातल्या शेतकऱ्यांच्या हायवेने उद्ध्वस्त झालेल्या हायवेवरच्या गावांचा, सतरा वर्ष ज्या हायवे बनायला लागली ज्याच्यामुळे आमचं कोकण पंचवीस वर्ष मागे गेलं, या सर्व विषयांचा जाब इलेक्शनच्या तोंडावर आम्ही राज्यकर्त्यांना विचारणार आहोत, शासनाला विचारणार आहोत. आणि जर तुम्ही आम्हाला मदत करणार असाल तर आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत आणि मदत करणार नसाल तर आम्हाला वेगळा विचार कोकणातल्या लोकांना करावा लागेल.
महाड छत्रपती शिवाजी चौक येथे वेदा जनजागृती मंच महाड यांच्या वतीने पश्चिम बंगाल येथे झालेल्या महिला डॉक्टरवर अत्याचार व निर्घृणपणे हत्या संदर्भात वेदा जनजागृती मंच महाड अध्यक्ष डॉक्टर दिगंबर गीते यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी कॅन्डल मोर्चा देखील काढण्यात आला होता. यावेळी वेदा जनजागृती मंच सदस्य, महाडकर महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
महिलावरील अत्याचार आणि गँगरेप हे थांबणार कधी? हे गँगरेप थांबण्यासाठी सरकार मजबूत पाहिजे. सरकार मजबूत आहे, सरकारचा पाठिंबा वेगवेगळ्या राज्यामधून असा दिसून येतोय की कलकत्त्यामधली एक ताजी घटना की महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला, गँगरेप झाला, त्याचे पुरावेच नष्ट करण्यात आलेले आहेत. तेव्हा हा न्याय मागायचा कोणाला, कोणत्या सरकारला मागायचा? म्हणून माननीय नरेंद्र मोदी साहेबांना माझी विनंती आहे की असा महिलांच्या संदर्भात एक कलम असं तयार करा की एक महिन्याच्या आत गँग रेप करणाऱ्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे.
जिथे बाहेर पडतात तिथे मुलींवरती अत्याचार होतात, ते थांबवायला पाहिजेत. तर त्यासाठी सरकारने त्याचा चांगला म्हणजे विचार केला पाहिजे. आज म्हटलं तर शिवाजी महाराजांनी लेडीजसाठी किंवा त्या महिलांसाठी एवढं त्यांनी संरक्षण दिलं होतं, जो कोण वाकड्या नजरेने बघितलं तर त्याला तिथल्या तिथे त्याचे डोळे हातावर काढले जात होते, कडेलोट केले जात होते. मग आता हे प्रकरण का थांबले? म्हणून तर महिलांवरती वारंवार हे अत्याचार होत असतात.
आज वेदा जनजागृती मंचाने हा आवाज उठवलाय. आपलं महाड हे शहर ऐतिहासिक आहे. इथे अनेक महिला ह्या पूर्वीपासूनच अनेक गोष्टींमध्ये पुढाकाराने काम करतात. अशाही आजच्या युगात जिथे महिला आणि पुरुष समानतेने काम करतात, अशा युगात सुद्धा आज कोलकात्याची केस घ्या किंवा आजची झालेली बदलापूरची घ्या किंवा मध्येच झालेली उरणची घ्या, अशा रोज रोज नव्या नव्या घटना आपण टीव्ही लावला किंवा आपण पेपर समोर धरला की अशा रोज रोज नवीन नवीन घटना आपल्या समोर येतात, ज्याच्यात अनेक प्रकारच्या, अनेक स्तरातल्या, अनेक वयोगटातल्या मुली, बायका या अत्याचाराला बळी पडत आहेत. त्यावेळेला दोन चार दिवस सगळेजण आवाज उठवतात, कधी कॅन्डल मोर्चा करतात, कधी स्टेटसवर काळोख दाखवतात किंवा सात आठ दिवस सगळेजण आवाज करून प्रयत्न करतात की ह्याला वाचा फोडावी. पण त्यानंतर काय होतं किंवा त्या नराधमाला कोणती शिक्षा मिळते किंवा असा कुठला फास्ट ट्रॅकवर गुन्हा चाललाय आणि त्याच्या काय काय शिक्षा मिळाल्यात हे दोन हजार बारा, चौदा, सतरा, बावीस आणि आजची चोवीस या वर्षीपर्यंत आपल्या सगळ्यांना समजलेलं नाही. तेव्हा फक्त सरकारनेच नाही तर पूर्वी शिवाजी महाराज जशी कडेकोटाची शिक्षा देत होते तशा प्रकारची काहीतरी तरतूद ही आपल्याकडे व्हायलाच हवी.
माजी आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे विद्यमान रायगड जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना रायगडमधून उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांनी रायगड रत्नागिरी लोकसभा निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी केली होती, मात्र त्यांची महायुतीत उमेदवारी हुकली होती. आता राज्यसभा पोटनिवडणुकीत धैर्यशील पाटील यांचं नाव घोषित झालं असून भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. रायगडमध्ये कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केलाय. रायगडसह कोकणात भाजप पक्ष संघटनेला बळकटी मिळणार असल्याचं आता बोललं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा समन्वय समितीच्या वतीने नूतन पोलीस निरीक्षक नीलकंठ बगळे यांची भेट घेण्यात आली आहे. लांजा पोलीस निरीक्षकपदी नीलकंठ बगळे यांनी शनिवारी कार्यभार सांभाळला. लांजा तालुका हा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेलं गाव. लांजा तालुक्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सोबत लांजा शहर समन्वय समिती संपूर्ण सहकार्य असेल असं आश्वासन अध्यक्ष प्रसन्न शेटे यांनी यावेळी दिले. नूतन पोलीस निरीक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन यावेळी स्वागत करण्यात आले. अध्यक्ष प्रसन्न शेटे, उपाध्यक्ष सुधाकर कांबळे, प्रकाश लांजेकर, विजय कुरूप, राजू राणे, मंदार भिंगारडे, प्रमोद कुरूप, आवले गावकर, अभिजयधे आदी यावेळी उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.